नंदुरबार जिल्ह्यातील निवडणुकीपूर्वी शिंदे गटात मोठा पक्षप्रवेश. अक्कलकुवा व धडगावात काँग्रेस भाजपला खिंडार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात मोठ्या प्रमाणावर इन्कमिंग सुरू झाली आहे. अक्कलकुवा आणि धडगाव तालुक्यातील तब्बल पाचशेहून अधिक काँग्रेस व भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आमदार आमशा पाडवी यांच्या उपस्थितीत शिव शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. यावेळी आमदार आमशा पाडवी म्हणाले की निवडणुकीपूर्वी नव्वद टक्के पदाधिकारी हे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. वाढत्या पक्षप्रवेशामुळे शिंदे गटाची ताकद निश्चितच अधिक बळकट होणार आहे. या प्रवेशामुळे अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघात काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षांना मोठे खिंडार पडल्याचे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
बघा, जसं एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते, आताही ते महायुती म्हणून काम करत आहे. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा आणि आमचे शिंदे साहेब. पण या मतदारसंघामध्ये कालही पाडली इथे काँग्रेसमधून कार्यकर्त्याने दोनशेपेक्षा जास्ती लोकांनी ते प्रवेश केला आणि आज पाचशेपेक्षा जास्ती भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेसचे लोकांनी प्रवेश केला. कारण त्यांना विश्वास आहे की या भागामध्ये काम करत असताना मला मी ज्या पद्धतीने लोकांचे काम करतो त्या पद्धतीने लोकांनी एक मोठा विश्वास ठेवला. जे लाडकी बहीण असेल, जे योजना असेल, आज भांडे वाटपाचे कोणतीही योजना असेल, आम्ही प्रभावीपणे राबवतो आणि म्हणून मोठ्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीचे आणि काँग्रेसचे लोक शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. मी तुम्हाला सांगतो, निवडणूक येता येता नव्वद टक्के हे शिवसेनेमध्ये माझ्या मतदारसंघामधले सगळे कार्यकर्ता होऊन जाईल.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.